नाव सांगा मग.
मी सुनीता बोरसे, नाशिकवरून आलेले आहे. कवितेचं नाव आहे निविदा.
हा, घ्या.
कॅलेंडरवर वसंताची पालवी कधीच फुटली आहे. कॅलेंडरवर वसंताची पालवी कधीच फुटली आहे, पण या प्रदेशात तो कुठंच जाणवत नाही. पण या प्रदेशात तो कुठंच जाणवत नाही. म्हणून निविदा मागवल्या आहे. म्हणून निविदा मागवल्या आहेत. दोन कोकिळा पंचम लावणाऱ्या, सकाळी सकाळी किलबिलणारी चार पाखरं, पाण्याचे थेंब पडताच वेडावणारी मृदुगंधा माती, श्वासासाठी थोडी शुद्ध हवा न घुसमटणारी, न घुसमटणारी.